आज बनवणार आहे टरबूजाचा थंडगार असं सरबत, म्हणजे प्यायला पण आणि खायला पण असं दोन्ही मिक्स होते. तर अर्धच घेतलेलं आहे, अर्ध ठेवलंय आणि अर्ध या आधी खाल्लंय. तर आता एक कट करून घेते, असं कट करून घेतलेलं आहे. तर हे असं कट करून घेतलेलं आहे. तर हे असं कट करून घेतलेलं आहे. आता यातल्या ह्या ब्या वेचून घ्यायच्या, होऊ शकतं अशा वेचून घ्यायच्या. अर्ध टरबूज जे कट करून घेतलेलं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला गाळून घ्यायचा आहे टरबूजाचा ज्यूस. आणि हा चोथा आहे ना फेकून द्यायचा नाही तर मग गालाला लावायचा. उन्हाळ्यात अशी ड्राय स्किन होती ना तर तोंडाला लावून घ्यायचा. त्याला आहे आणि एवढा रस झालाय. हे सब्जा भिजत ठेवलेला आहे, 1 तास झालेला असं नाही भिजत ठेवलेलं, रात्रभर पण ठेवू शकता किंवा 2-3 तास असते. भिजायला टाकल्यावर हे असं झाले. तर एकदम थंड असं उन्हाळ्याही लागत असतील तर 1 चमचा हा पाण्यामध्ये प्यायचा. माठामधलं 1 ग्लास पाणी घेऊन हे 1 ग्लास 1 चम्मच टाकून प्यायचं, खूप छान लागते आणि उन्हाळ्यात कमी होतात गरमी. दूध तापून घेतलेलं आहे, थंडगार झाले आता, तापून ठेवलेलं होतं. तर यामध्ये दूध टाकून घेते. अर्धी साई पण टाकून घेतलेली आहे. घेतलेला आहे पाहू शकता. आता यामध्ये आणखीन छान लागण्यासाठी हा शाही गुलाब टाकत आहे. शाही गुलाब, रोज सिरप, खूप छान स्मेल येते आणि प्यायला पण छान लागते. केलेलं टरबूज टाकायचं आहे यामध्ये आणि थंडगार असं हे प्यायला घ्यायचं, खूप छान लागतंय. करून पहा एकदा. साखर वगैरे काही टाकायचं नाही.
आणि हे टाकलेलं आहे सब्जा बी. आता त्यामध्ये हा सरबत ओतून घ्यायचा आहे. टरबूजाचा ज्यूस तयार झालेला आहे. ज्यूस नाही म्हणता येणार याला, ज्यूस नाही, पण आता काय नाव आहे ते तुम्ही द्या. पर प्यायला खायला खूप छान लागतंय हे. एकदा करून पहा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.